अर्जुन💕 मयुरी लव्ह स्टोरीचे 63 भाग यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सर्व भाग ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी आणि जास्तीत जास्त वाचकांनी या स्टोरीला लाईक करावं अशी माझी नम्र विनंती आहे. अर्जुन मयुरीकडे आला आणि म्हणाला, मयू, आता झालं की नाही देवदर्शन? आता तरी करूया ना तयारी, सजवूया ना त्यांची बेडरूम. आणि मयुरी म्हणाली, नाही हां, आत्ताच नाही, अजून पूजा राहिली आहे ना, ती झाल्याशिवाय त्यांना एकत्र नाही झोपता येणार. आणि अर्जुन नाराज होऊन म्हणाला, काय गं मयू, तू फक्त देवदर्शनाचं म्हणाली होतीस, हे पूजेचं आता काय नवीन काढलंस? अहो असं काय म्हणताय, काय काढलं म्हणजे? पूजा ही घालायचीच असते आणि नाही घातली तर काय होईल? अर्जुन चिडीला येऊन म्हणाला. पण का नाही घालायची ते सांगा. मयुरीसुद्धा हट्ट करत म्हणाली, या सगळ्या गोष्टी कराव्याच लागतात, एकदा का ते झालं की मग आयुष्यभर तेच करायचं आहे ना, मग थोडा धीर धरायला हवा ना, इतकं उतावीळ होऊन कसं चालेल? आणि आता पुन्हा अर्जुन आणि मयुरीमध्ये गोड गोड जुगलबंदी सुरू झाली, सचिन आणि लताच्या मधुचंद्रासाठी. आणि अर्जुन म्हणाला, आता मी तुझं काहीही ऐकणार नाही, मी आत्ताच जाऊन सगळी तयारी करतो आणि सगळं घेऊन येतो, मग आपण त्यांची बेडरूम सजवूया. आणि मयुरी म्हणाली, तुम्ही जा, पण येताना ब्राह्मण पण घेऊन या, म्हणजे आधी पूजा घालू आणि मग होऊ दे त्यांचा हनीमून आजच, माझी काही हरकत नाही. खरंच का? खरंच असं करता येईल? अर्जुन खुश होऊन म्हणाला. हो मग असंच करूया, म्हणजे तुमच्याही मनासारखं होईल आणि माझ्याही. आणि त्याने मयुरीला आनंदाने मिठीच मारली. पण अर्जुनराव, तुम्ही का इतके खुश होताय, इतका उत्साह का दाखवत आहात की जणू तुमचंच नवीन लग्न झालेलं आहे आणि तुमचाच हनीमून करायचा आहे? आणि अर्जुन म्हणाला, अगं माझा नाही झाला म्हणून तर त्याचा हनीमून जोरदार व्हावा असं वाटतं ना मला. लग्नानंतरची पहिली रात्र ही जोडप्याच्या कायम लक्षात राहावी अशीच असली पाहिजे, हो की नाही? आणि अर्जुनराव दुसऱ्याच्या आनंदात आनंद मानून किती खुश होतात हे पाहून मयुरी खूप खुश होती. आणि तो म्हणाला, मयू, आयुष्यात जी गोष्ट पहिल्यांदा मिळते ना तिच्यावर आपलं जीवापाड प्रेम जडलेलं असतं बघ, आणि तीच आपल्या कायम लक्षात राहते. मग ते पहिलं प्रेम असो, पहिली रात्र किंवा पहिलं अपत्य, हो ना? अर्जुनचं पहिलं प्रेम मयुरीच होती, पण मयुरीचं पहिलं प्रेम मात्र अमित होता. आणि ती थोडी नाराज झाली आणि मनात म्हणाली, का मी यांच्या पहिल्यांदा प्रेमात पडले नाही, का मी यांचा तिरस्कार करत होते, किती मूर्ख होते ना मी, यांना ओळखूच शकले नाही. किती बरं झालं असतं अर्जुनरावच माझं पहिलं प्रेम असतं तर. ती नाराज झाली आणि तिचा चेहरा पाहून त्यानं ओळखलं की तिच्या मनात काय आहे. आणि तो तिला हसत हसत मिठीत घेत म्हणाला, मयू, मी तुझं पहिलं प्रेम नसलो तरी पहिला नवरा तर आहे ना? आणि तिने त्याच्या पाठीत धपाटा मारत म्हणाली, म्हणजे तुम्हाला म्हणायचं काय आहे? तसं नाही ग, तो तिला पुन्हा मिठी मारत म्हणाला, तू नाराज झालीस म्हणून म्हणालो मी असं. आणि अर्जुनने मयुरीला तशीच अलगद उचलून घेतली आणि गाणं म्हणायला लागला, पहली मोहब्बत का एहसास है तू, बुझ के भी बुझ ना पाए वो प्यास है तू, तू ही मेरी पहली ख्वाहिश, तू ही आखिरी है तू, मेरी जिंदगी है तू, मेरी हर खुशी है. आणि तिचे डोळे भरून आले होते. आणि अर्जुन मनात म्हणाला, जास्त दुःख आणि जास्त प्रेम झालं की सोसत नाही माझ्या मयुराणीला, लगेच रडती ही खुळी. आणि त्याने तिला बेडवर ठेवलं आणि तिच्या अंगावर येत म्हणाला, मयू, I love you. आणि तिच्या लांब सडक रेशमी सुगंधी केसात हात फिरवू लागला. आणि आता अर्जुनराव फार पुढे गेले तर सचिन लताचा राहील बाजूला आणि आमचाच हनीमून साजरा होईल म्हणून तिनं त्याला दूर ढकलत म्हणाली, चला व्हा बाजूला, कामं राहिली आहेत. ए पण मयू, मी पण उपाशी आहे ना, किती दिवस झालं, मग आज आपणही, असं म्हणून त्याने तिला पुन्हा मिठीत घेतली. आणि ती लाजत हसत त्याच्या गालावर प्रेमाने हात फिरवत म्हणाली, आता लवकर कामाला सुरुवात केली तरच रात्री लवकर झोपता येईल ना, आणि जर डेकोरेशन छान केलं तर तुम्हाला तुमचं बक्षीस देणार मी. मग तर अर्जुनराव डबल उत्साहाने कामाला लागले आणि सचिनला म्हणाला, चल आपण बाजारात जाऊया. आणि मयुरी म्हणाली, नाही हां, भाऊजींना कुठेही नेऊ नका, तुम्ही जा एकटेच. का, त्याला का नको? अहो, नवीन लग्न झालेल्या जोडप्याने आताच असं बाहेर फिरायचं नसतं, त्यांना दृष्ट लागली तर. आणि मी एवढा बाहेर फिरतो ते चालतं का, मला दृष्ट लागली तर? अर्जुन म्हणाला. आणि मयुरी हसून म्हणाली, तुम्हाला कशाला लागेल दृष्ट, तुम्ही कुठे नवीन नवरदेव आहात? पण आपलं लग्न झालं तेव्हा मी जातच होतो की बाहेर फॅक्टरीत, तेव्हा नाही मला कधी अशी म्हणालीस. आता अर्जुनराव सारखं सारखं मला याच विषयावरून असेच टोमणे मारत राहणार असं म्हणून ती तिथून निघून गेली. कारण लग्नात त्याची कुठलीच हौस झाली नसती मयुरीमुळे, आणि कुठलाच विधी, कुठलेच सोपस्कार, ना देवदर्शन ना पूजा, काहीही नाही. तेव्हा का बोलत नव्हती ही, आणि आता दुसऱ्यांसाठी सगळं बरं हिला कळतं. मी कायम या सगळ्या गोष्टी मिस करत राहणार असं अर्जुन मनात म्हणाला आणि बाजारात गेला. सगळं साहित्य घेऊन आला. घरभर फुलांचा सुगंध पसरला होता. सोबत ब्राह्मणही घेऊन आला. लगेच सगळी पूजेची तयारी केली. लताने लग्नातला शालू पूजेसाठी नेसला होता. इतक्या सगळ्या फुलांसोबत अर्जुनने न चुकता मयुरीसाठी गजरा आणला होता आणि मयुरीने त्यातला अर्धा गजरा लताला घातला. खूप सुंदर दिसत होती ती. आणि आता सचिन लता पूजेला बसले आणि अर्जुन गुरुजीजवळ आला आणि मयुरीचा डोळा चुकवून त्यांच्या कानात हळूच म्हणाला, गुरुजी, तुम्हाला तुमची दक्षिणा दुप्पट करून मिळेल, पण पूजा शॉर्टकटमध्ये उरकायची. आणि इतक्यात मयुरीने हे पाहिलं आणि अर्जुनला म्हणाली, काय करताय तिथं, चला इकडे या, आता इथे तरी काही चावटपणा करू नका म्हणजे झालं. आणि अर्जुन गुपचूप मयुरीच्या शेजारी तिच्या मांडीला मांडी लावून बसला आणि अशा पद्धतीने पूजा पार पडली.
आणि अर्जुनने सचिनसाठी बेडरूम सजवायला घेतली. मयुरी थोडीशी थकल्यासारखी वाटत होती, तरीही ती अर्जुनला मदत करत होती. आणि तिचा थकलेला चेहरा पाहून अर्जुन म्हणाला, अगं राहू दे, करतो मी सगळं, तू आराम कर. आधी दोघेच घरात होते, त्यामुळे काम कमी होतं, पण आता चार माणसांचं काम तिला एकटीलाच करावं लागत होतं. लता मदत करायला बघायची, पण मयुरी तिला काहीच करू देत नव्हती. नवीन नवरी होती ना ती, म्हणून. आणि मयुरी म्हणाली, नाही हो, तुम्ही एकटे कधी करणार? आणि इतक्यात सचिन तिथे यायला लागला आणि अर्जुनने त्याला खोलीच्या बाहेर काढलं. बाहेर हो, आधी बाहेर हो बरं, आत्ताच तू आत यायचं नाही, असं म्हणून त्याला बाहेर ढकललं. आता सचिन हॉलमध्ये बसला आणि इतक्यात मयुरी आणि अर्जुनच्या बेडरूममधून लता बाहेर आली आणि ती पाणी घ्यायला गेली. सचिनचं लक्ष तिच्याकडे गेलं आणि त्याने तिच्याकडे पाहिलं. दोघांची नजरानजर झाली आणि दोघेही लाजले, कारण अर्जुन मयुरीची आत चाललेली गडबड त्यांनी ऐकली आणि ती आपल्यासाठीच आहे हे कळून दोघेही संकोचले. खूप सुंदर दिसत होती लता. आता संध्याकाळी ती त्याच्यासमोर येणारच होती. आणि सचिनने दुसरीकडे पाहिलं. ती पुन्हा लाजून बेडरूममध्ये गेली आणि अर्जुन मयुरीला म्हणाला, तू बस ग शांतपणे इथं, अजिबात हलायचं नाही हां मयू, असं म्हणून त्याने तिला बेडवर बसवली. अहो पण तुम्ही एकटे कसे करणार? ठीक आहे, मग मी एक काम करतो, अभिला आणि चैतन्याला बोलवून घेतो. आणि मयुरी मोठ्याने ओरडत म्हणाली, नाही हां, अजिबात नाही. का गं, येऊ दे ना त्यांना, तेवढीच मदत होईल आणि खूप छान डेकोरेशन होईल बघ. डेकोरेशन चांगलं झालं नाही तरी चालेल, पण त्यांना नका बोलू, नाहीतर तुमची टोळी इथं आली आणि तुम्हाला त्यांची साथ मिळाली की सचिन भाऊजींचा हनीमून आज झालाच म्हणून समजा. का गं मयू, आम्ही काही नाही करणार, अर्जुन तिच्या विनंती करत म्हणत होता. तरीही नको, मला अजिबात विश्वास नाही अर्जुन अँड कंपनीवर. तुम्हाला जमतंय तेवढं करा, का मी करू? नको नको, राहू दे, करतो मी, असं म्हणून अर्जुनने गुलाबाच्या पाकळ्या ओंजळभर घेऊन तिच्या अंगावर टाकल्या आणि तिनंही गुलछडीची फुलं घेऊन त्याच्या अंगावर टाकली आणि दोघेही एकमेकांकडे पाहून खूप छान हसत होते. आणि अर्जुन म्हणाला, मयू. आता तिला माहीत होतं की अर्जुनराव कोणता विषय काढणार. आणि मयुरी नाराज होत म्हणाली, अहो नका ना सारखा सारखा विषय काढू तोच, मला खूप वाईट वाटतं हो, माझ्यामुळे तुमची काहीच हौस झाली नाही ना, आणि तुम्हाला याचं सारखं वाईट वाटत राहतं, पण मी तरी काय करू, आता गेलेले दिवस परत तर नाही ना आणू शकत. आणि ती नाराज झाली आहे हे पाहून तो म्हणाला, अगं पण मी ते नव्हतोच म्हणत, मला तर म्हणायचं होतं की बदाम घालून दूध उकळायला ठेव, म्हणजे कसं छान आटून जाईल, मस्त लागेल बघ. आणि त्यात अजिबात जायफळ पूड घालू नको हां, नाहीतर सचिन दूध पिऊन झोपायचा आणि सगळी सजावट वाया जायची. आणि ती गालात हसली.
आणि मयू माझ्यासाठी पण बनव हां बदाम घालून केलेलं दूध. आणि ती हसत म्हणाली, ईश चला काहीतरीच हां तुमचं, आता तुम्हाला कशाला हवंय दूध? आणि तो तिच्याजवळ जात तिच्या डोळ्यात डोळे घालून म्हणाला, तिच्या गालावर गुलाबाचं फूल फिरवत, सांगू का आत्ताच कशाला हवंय ते? आणि मयुरी लाजून खाली मान घालून बसली. 2 दिवस झाले तेही एकमेकांना मिस करत होते. आता ही रूम सजवण्याच्या बहाण्याने ते दार लावून बसले होते. आणि अर्जुनने तिला घट्ट मिठी मारली आणि मयुरीसुद्धा त्याच्या मिठीत सामावून गेली. आणि ती म्हणाली, पण तुमच्या दुधात मी घालणार आहे हां जायफळ पूड. ए मयू नाही हां, असं अजिबात करायचं नाहीस, आज मला खूप जागरण करायचं आहे, तो तिला किस करत म्हणाला. आणि इतक्यात दारावर टकटक वाजली. दोघेही भानावर आले आणि अर्जुन मयुरीला म्हणाला, बघ हा सचिनच असणार, गाढवाला जरा दम निघत नाही. आत्ताच जर हा आत आला तर या डेकोरेशनची मजा कशी येणार त्याला रात्री, काहीतरी एक्साइटमेंट नको का रात्रीसाठी? आणि अर्जुनने दार उघडलं तर लता होती. तिच्या हातात मयुरीचा फोन होता आणि लताने हळूच आतमध्ये पाहिलं नजर उचलून. ते डेकोरेशन पाहून तिच्या अंगावर काटाच उभा राहिला. तिने फोन दिला आणि मी काहीही बघितलं नाही असं दाखवत निघून गेली. मयुरीच्या आईचा फोन होता. मयुरी तिच्याशी बोलत होती आणि अर्जुन ते ऐकत होता. तिने फोन ठेवला आणि अर्जुन म्हणाला, काय गं, काय म्हणत होती तुझी आई? आणि मयुरी म्हणाली, काही नाही, चोर ओटी कधी भरणार असं म्हणत होती, कारण मयुरीचा तिसरा महिना आता संपत आला होता. आणि अर्जुन म्हणाला, तुझ्या आईला, अहो गप्प बसा हां, मला सगळं कळतं तुमचं हे बोलणं. आणि ज्युनियर अर्जुनसुद्धा ऐकत आहे. आणि अर्जुन गालात हसत म्हणाला, अगं तुझ्या आईला तू सांगितलं का मी तुझी किती काळजी घेतो म्हणून, असं म्हणायचं होतं मला, असं म्हणून त्यानं जीभ चावली आणि मनात म्हणाला, बायको खूपच हुशार झाली आहे. आता ती खोली खूप सुंदर डेकोरेशन केली होती. बेडच्या 4 कोपऱ्यात मेणबत्त्या लावल्या होत्या, फुलांच्या माळा सोडल्या होत्या, गुलाबाच्या पाकळ्यांनी बेडवरती हार्ट बनवला होता. आणि ती सुंदर डेकोरेशन पाहून अर्जुन मयुरीला म्हणाला, चल मयू आपणच चान्स मारूया. आता त्याला धीरच धरवत नव्हता आणि ती खूप रोमॅन्टिक मूडमध्ये आला होता. आता अर्जुनराव पुन्हा चावटपणा करतील म्हणून तिने त्याला ओढतच बाहेर आणला. आता सगळ्यांचं जेवण झालं. रात्रीचे 9:30 वाजले होते आणि मयुरी लताला सजवायला गेली. इकडे अर्जुनसुद्धा सचिनला काही टिप्स देत होता. सचिन खूप घाबरला होता. तो नुसता हातावर हात चोळत होता आणि सारखा सारखा पाणी पित होता. आणि त्याची ही अवस्था पाहून अर्जुन म्हणाला, गाढवा इतकं पाणी पिऊन तिथं गेल्यावर बेडवर सुसू करत बसशील, कशाला इतकं पाणी पितोस? आणि सचिन म्हणाला, भीती वाटते रे अर्जुन. आणि अर्जुन म्हणाला, अजिबात घाबरू नको आणि काहीही वात्रटपणा करायचा नाही. पहिलीच वेळ आहे ना तुझी, तिला समजून घे, कळलं? आणि सचिनला काहीच ऐकू येत नव्हतं. जशी जशी वेळ जवळ येईल तसं तसं त्याला टेन्शन येत होतं. अर्जुन यार खूपच भीती वाटत आहे रे.
अरे घाबरायचं काय त्यात, पुरुष आहेस ना तू, अर्जुन त्याच्या खांद्यावर हात टाकत म्हणाला. आणि सचिनचं लक्ष त्याच्या बोलण्याकडे नाही हे पाहून अर्जुन अजून एकदा त्याच्याजवळ जात म्हणाला, सचिन खरंच आहेस ना तू पुरुष? आणि सचिनने त्याला एक रट्टा मारला. गाढवा, इथे मी इतका घाबरलो आहे आणि तुझं काय चाललंय रे, चेष्टा कसली करतोस? आणि अर्जुन हसत म्हणाला, अजिबात घाबरू नकोस, तुझ्या इतकी तीही घाबरली असेल. ती आत आली, तिच्याजवळ तू गेला की फक्त तिचा हात हातात घे आणि तिच्या डोळ्यात बघ, बाकीचं सगळं आपोआप होईल बघ, असं अर्जुन सचिनला म्हणाला. आणि सचिनने एक दीर्घ श्वास घेतला आणि म्हणाला, पण अर्जुन तिला आवडेल ना मी तिच्याजवळ गेलो तर? काय सचिन तू पण, अरे तिला आवडत नसतं तर तिने तुझ्याशी लग्न केलं असतं का? अरे ती किती लाजत आहे यावरून तरी ओळखायचं की, असं म्हणून अर्जुन मयुरीकडे आला आणि म्हणाला, झाली का सगळी तयारी? मयुरी म्हणाली, हो हे काय, आता दुधाचे ग्लास भरते आणि लताही तयार आहे. अर्जुन म्हणाला, दुधाचा बघ किती छान घमघमाट सुटला आहे. तो खूपच उतावीळ झाला होता, कारण लता सचिनच्या बेडरूममध्ये गेली की त्याला त्याच्या बेडरूममध्ये जाता येणार होतं, म्हणून ही सगळी धडपड चालली होती अर्जुनरावांची. आणि इतक्यात लताने मयुरीला हाक मारली आणि मयुरी तिच्याकडे गेली आणि लताने हळूच तिच्या कानात काहीतरी लाजत लाजत सांगितलं आणि मयुरी गुपचूप बाहेर आली आणि अर्जुनला म्हणाली, अहो अर्जुनराव. काय गं मयू? आणि मयुरी हसत म्हणाली, तुम्हालाही अशा सजवलेल्या बेडरूममध्ये हनीमून करायचा होता ना? हो ना, पण आता काय करणार, आपल्या नशिबात नव्हतं ते, अर्जुन म्हणाला. आणि मयुरी म्हणाली, असं कसं, इतकं वाईट नशीब नाही तुमचं. का गं मयू, म्हणजे तुला म्हणायचं काय आहे? आणि तिने 2 बदामाच्या दुधाने भरलेले ग्लास त्याच्या हातात दिले आणि म्हणाली, हे घ्या आणि तुम्हीच जा आणि सचिन भाऊजींसोबत मधुचंद्र साजरा करा. अर्जुनला तिचं कोड्यातलं बोलणं काहीच समजेना. म्हणजे? अगं आता हे दूध तर लता घेऊन जाणार ना, सचिन तिची वाट पाहत आहे. आणि मयुरी म्हणाली, पण त्यांना आता अजून 4 दिवस वाट पाहावी लागणार आहे, आता त्यांचा उपवास 4 दिवस वाढला. आणि अर्जुनच्या सगळं लक्षात आलं आणि त्यानं कपाळावर हात मारून घेतला आणि म्हणाला, म्हणजे माझाही अजून 4 दिवस उपवास घडणार तर. आणि त्याचा चेहरा पाहून मयुरी खूप हसायला लागली. आणि आता अर्जुन दार उघडून आत आला. सचिन घाबरून खिडकीकडे तोंड करून उभा होता. आत कोण आले हे त्यानं पाहिलंही नाही. त्याला वाटलं लताच आली आहे. आणि अर्जुन त्याच्याजवळ जाऊन खूप लाडात येऊन लाजत म्हणाला, अहो हे दूध घ्या ना. आणि लताचा असा पुरुषासारखा आवाज कसा काय येतोय म्हणून त्यानं आश्चर्यानं पाहिलं तर अर्जुनराव होते. अर्जुन चावटपणा बंद कर आणि तू बाहेर हो बरं. आणि अर्जुन पुन्हा चावटपणा करत लाजत म्हणाला, अहो आता आपण अजून 4 दिवस इथेच एकत्रच राहणार आहोत हं. आणि काहीही न समजून सचिन म्हणाला, हे तू काय बोलतोयस, आणि अगोदर नीट बोल बरं. आणि अर्जुन म्हणाला, साल्या तुझं नशीबच खराब आहे.
एक तर लग्न जमलं तेही उशिरा, लग्न झालं त्यातही इतकी विघ्न, आणि आता हनीमून करायचा तर किती अडचणी येतात. कुठल्या मुहूर्तावर जन्माला आला होता रे तू? आणि सचिन म्हणाला, आता हे मला कसं माहीत, माझ्या आईवडिलांनाच माहीत असेल ना. पण झालंय काय? सचिनने विचारलं. आणि त्यानं सचिनच्या कानात सांगितलं, लताला पिरियड्स आलेत, म्हणून आता हे दूध आपण दोघांनीच घ्यायचं आणि ते डेकोरेशन वाया जाऊ नये म्हणून आपण तुझा मधुचंद्र एन्जॉय करायचा. आणि आता सचिनला जाम टेन्शन आलं, पुन्हा 4 दिवस त्याला अर्जुनसोबत झोपावं लागणार म्हणून. आणि आता अर्जुन दुधाचा ग्लास घेऊन सचिनच्या मागे लागत मयुरीच्या स्टाईलमध्ये म्हणत होता, अहो घ्या ना दूध, प्या ना, असं काय करता, या जवळ या ना. आणि अर्जुन आता किती फाजीलपणा आणि चावटपणा करेल याचा अंदाज येऊन सचिन सोफ्यावरनं बेडवर, बेडवरनं पुन्हा खाली, पुन्हा सोफ्यावर असा पळत होता. नाही हा अर्जुन, तिथेच थांब, अर्जुन गप्प बस, नाही नको, अर्जुन चावटपणा बंद कर, असं म्हणून पुढे पुढे पळत होता आणि अर्जुन त्याच्या मागे मागे.